¡Gracias! જાતે ના ભગા किसान रथ यात्रा अर्थात मराठा जो अभियान या अंतर्गत तर या ठिकाणी आपल्या बाळापूर नदीमध्ये या रथयात्रेच आगमन झालेलं आहे संपूर्ण बाळापूर ग्रामवासी यांच्यातर्फे या रथयात्रेचे हार्दिक स्वागत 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 हॅलो यात्रेला आम्ही या शिव स्वागत करतो शिव शिव स्वागत स्वागत शिवस्वागत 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 यात्रेचे संकल्प आदरणीय प्राध्यापकांना प्रेस खेक आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे अगदी दोन मिनिटात आपण या ठिकाणी या ग्रामस्थांचा सत्कार सुद्धा आहे आहे जिजाव्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी विचारमंचा यायचं आहे उद्योग यात्रेचे नेतृत्व जे करताय ते सर्वकारा त्यांच्यावर राज्यसभेत चंद्रशेखर फराजी राहुल पाटील यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी विधानपत्रानापन्न व्हायचं आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे ते पवार सर अविनाश पवार सर यांनी देखील यायचं आहे

Jadi kenapa

समन्वय राज्याचे सहसचिव चंद्रशेखरांनी करायचा चंद्रशेवती गडाने आमचे ज्येष्ठ पदाधिकारी आदरणीय सत्कार जतीन संजय पाटील यांनी करायचे आहे जतीन संजय पाटील या जतीनाला ये इकडे तहसीलदार सुद्धा

यांच्यासोबत भ्रमण करताय त्यांचा सगळ्या दिनेश यशवंत पाटील यांनी करायचा आहे दिनेश यशवंत पाटील सत्य प्रतिमा उत्तम पाटील

আসিত আনসátনিছ নসান্ত Jamie, here নসানস্নে. খাএআপায়া. ছিনদংতχাডটি ক�μ Ärদ alarmsh Committee ক zipperং, রখাইয়া. ক্নসাচ হাক্রআরা নসারাদি খোকর আাই�. রকা

त्यांनी नाही बसवलेले ऑब्जेक्ट राहण्याच्यावर ते दोन मिनिटं जर बघितलं तर आम्हाला खूप आनंद वाटतो चला कलाकार चला वेडम का पण आला त्यांना दोन मिनिटं I um.

What do you think? आवाय मॅडम ही या माफिका मॅडम आणि नरेंद्र भाडे आणि मुख्याधिकार जिल्हा परिषद यांनी उत्कृष्ट माफी माहिती सत्ता अशी त्यांना विनंती

जी रते आपा आपले मार्कर कमांड कर रहा है सेकंड कुठे गेला सर आपण साहेब बाकीला सेक्टर दोनला काय आहे साडीला खूप तुम्ही एक सुसंगत संदेश भरतले आहे आपण दूर कुठला होतो होता करत होत आहे ऐकला कुठे आहेला सगळे मोकळे व्हा

마고냐 마고지 그 <분� over> <Android> <action> Kalau mau, kan, dokter itu